जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज उपोषणाचा 21वा दिवस आहे. उपोषणकर्ते श्री श्यामसुंदरजी तोरकडे साहेब हे धाराशिव येथील हॉस्पिटलमध्ये आहेत. त्याबद्दलची वेळोवेळ अपडेट आपण या ठिकाणी देतच आहोत. त्यांच्याशी आज झालेला छोटासा संवाद मी अपलोड करत आहे. सर्वांनी नक्की ऐका.
नमस्कार. आज 21वा दिवस आणि सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यामुळं सर्वांचा आभारी आहे. आज दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आज आपली बेल पण झालेली आहे. सर्वांना अटकपूर्व जामीन मिळालेले आहे. तोही आनंदाचा क्षण आहे. शिवाय आज आपण बघितलं की प्रशासन कसं सुस्तवलेलं आहे, कसं लक्ष देत नाही. त्यामुळं आपण एक वेगळा निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये आमदार साहेब, या जिल्ह्याचे आपले जिल्हाध्यक्ष व काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून पुढील रणनीती ठरवण्याचं ठरलेलं आहे. आणि 8 ते 9 वाजेपर्यंत आपल्या सर्वांना की रणनीती काय असेल ते कळेल. मी अतिशय अजूनही चांगलंच म्हणेन, कारण मी चांगलं बोलतो आहे, परंतु आज थोडीशी म्हणजे जास्त सुस्तपणा आला आहे, त्यामुळं आज जास्त काही बोलणार नाही. परंतु आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपलं प्रेम माझ्या पाठीशी आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.